आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आज सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणात खाली सरकले आहेत. तसेच चांदीचे भाव सुद्धा आज थोड्याफार प्रमाणात खाली सरकले आहेत. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आपण पाहिले होते की पूर्ण महिन्याभरात सोने व चांदीचे भाव वर सरकत होते, परंतु आज मात्र थोड्याफार प्रमाणात सोन्याचे भाव हे खाली सरकलेले आहेत. आज 1 किलो चांदीचे भाव 349 रुपयांनी खाली सरकलेले आहे, तर सोन्याचे भाव देखील आज खाली सरकलेले आहे. आज सोन्याचे भाव 812 रुपयांनी खाली सरकलेले आहेत. 24 कॅरेट 1 तोळा सोन्याचे भाव आज 812 रुपयांनी खाली सरकलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 6624 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 52,992 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 66,241 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,492 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 67,936 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 84,924 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,372 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 82,976 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,03,721 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 11,323 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 90,584 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,13,232 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,34,536 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.